नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला आहे. यातच आता मराठा क्रांती मोर्चाने पुण्यातील लोकसभेच्या तिन्ही उमेदवारांनी आणि त्यांच्या पक्षाने मराठा समाजासाठी काय योगदान दिले आहे हे जाहीर करावं. आमच्याकडे देखील तिन्ही उमेदवारांचा लेखाजोखा आहे. तिन्ही उमेदवारांनी समोर येऊन भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा आम्ही नोटाचा पर्याय स्वीकारू, असं मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेले आहे. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी ऋषिकेश जगताप यांनी बातचीत केली. यावर काय बोलले मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी, चला पाहूयात.
लोकसभेचा रणसंग्राम आता सुरू झालेला आहे आणि या रणसंग्रामामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी कंबर कसलेली आहे. पण महाराष्ट्रात गेल्या एक वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. आणि या निमित्ताने आपण जर पाहिलं तर मराठा समाजाला 10% सरकारने आरक्षण दिले, पण मराठा समाजाचे याला विरोध आहे आणि OBCमधूनच मराठा समाजाला आरक्षण लागत आहे. आणि सध्या मराठा समाज कोणाला पाठिंबा देणार आणि ही राजकीय भूमिका कशी असणार मराठा समाजाची, आपण ते जाणून घेणार आहोत. नेमकी आता आपल्यासोबत मराठा समाजाचे काही बांधव आहे. नेमकी सर काय सांगाल, तुमची काय भूमिका असणार आहे या निवडणुकामध्ये लोकसभेच्या?
निवडणुका ह्या नेहमीप्रमाणे येतात जातात आणि मराठा समाजाला नेहमीप्रमाणे हे राजकीय लोक गृहीत धरतात की समाजामध्ये समाज 30-32% असल्यामुळं जे समाजातले लोक आहेत त्यांना निवडणूक आणि राजकारण हा आवडीचा विषय असल्यामुळं ते अनेक पक्षांमध्ये ते विखुरलेले आहेत आणि मग ह्याचाच फायदा घेऊन आणि लोकभावना लक्षात घेऊन राज्यकर्त्यांनी आत्तापर्यंत कुठलीही मोकळी भूमिका न घेता मराठा समाजाला झुलवत ठेवलं. त्यामुळं आत्तापर्यंत 40 वर्ष झालं अनेक संघटनांना संघर्ष करावा लागला. आता ह्या लोकसभेला सर्वसाधारणपणे जे कोणी उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांनी आत्तापर्यंत त्यांच्या पक्षाने असेल किंवा त्यांनी वैयक्तिक असेल त्यांच्या त्यांच्या अधिकाराच्या माध्यमातून किंवा त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी समाजासाठी काय काय भूमिका ओपनली घेतली. नाही आम्ही केलं, आम्ही केलं, असं झालं, आम्ही होतोच की आम्ही नेहमीच आहे. आम्ही आणि विधानमंडळात देखील ज्या काही भूमिका मांडल्या लोकांनी भाषणं केली ती टाईप भाषणं होती आणि ती भाषणं मोकळी होती, नुसतीच कोणालाही धक्का न लावता द्या वगैरे वगैरे असं कधी होत नसतं. ज्या वेळेला आमचं म्हणणं एकच आहे की बाठे आयोगाने OBCची संख्या 37% सांगितलेली आहे, त्यावेळेला OBCला हे 18.5 ते 19% आरक्षण मिळायला हवं, ते आज 32% आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ह्या समाजाला जे 10-12% जे आरक्षण आहे ते मिळू शकतं आणि ते त्याच्यामध्ये OBCमध्ये मराठा समाज आहे. तुकाराम महाराजांनी आणि शिवाजी महाराजांच्या देखील काळामध्ये हा कुणबी म्हणूनच ओळखला जात होता. तोच समाज आज केवळ कालांतराने जसे काही
जे 10% आरक्षण भेटलं त्याला तुमचा विरोध काय?
आमचा विरोध एवढ्यासाठी आहे की हे 10% टिकेल का? समाजामध्ये विश्वासार्हता लोकांच्या सरकारच्या भूमिकेबद्दल आणि इतर समाज जो नेहमी आडवा येतोय त्याच्यामुळं कोर्टामध्ये हे प्रकरणं चालत नाहीत आणि कोर्टामध्ये आम्हाला विरोध होतो, कोर्टातून ते निकाल उलटे फिरतात आणि म्हणून आमचा विरोध आहे. यामुळं सरकारने आम्हाला OBCमध्ये 50% जी मर्यादा आहे इंदिरा साहनीची, त्या मर्यादेमध्ये द्यावं अशीच लोकांची भावना आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणाले होते की आम्ही उमेदवार उभे करणार आहे, नंतर त्यांनी ती माघार घेतली, उमेदवार आता उभे करणार आहे, पण मराठा समाजाचा पाठिंबा कोणाला असेल?
या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की उमेदवार देणार नाही, पण त्यांनी हे नक्की सांगितलं ज्याला पाडायचं त्याला तुम्ही पाडा. याचं सूचक वक्तव्य आहे ते मनोज जरांगे पाटलांचं. मुळामध्ये पुण्यामध्ये 3,57,000 मतदार मराठा समाजाचे आहेत आणि हे निर्णायक मतदान आहे. पुणे लोकसभेमध्ये जे तिन्ही उमेदवार आहेत त्या तिन्ही उमेदवारांनी आणि त्यांच्या पक्षांनी आत्तापर्यंत मराठा आरक्षणासाठी काय काय भूमिका घेतली, कोणत्या कोणत्या आंदोलनामध्ये या तिघांचा सहभाग होता, यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात कोणती आग्रहाची भूमिका घेतली, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, राष्ट्रपुरुषांचा अपमान झाला त्यावेळेस यांनी आपल्या पक्षाची काय भूमिका मांडली, या पक्षाच्या विरोधात जाऊन यांनी समाजासाठी कुठली भूमिका घेतली का, त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात काही टीका टिप्पणी या ठिकाणी राजकीय पक्षांनी केली, त्यावेळेस देखील यांनी या उमेदवारांनी आज जे पुण्यातले उमेदवार आहेत त्यांनी कुठली भूमिका घेतली का, या सगळ्या गोष्टी मराठा समाजाकडे नोंद आहेत. त्यामुळं त्यांची जर आता आश्वासनं त्यांनी दिली की आम्ही मराठा आरक्षणाला पाठिंबा देऊ, मराठा आरक्षणासाठी आम्ही येऊ, तर त्या आश्वासनावर आम्ही भुलणार नाही. मराठा समाजाने ठरवलेले की ह्यांनी जर व्यवस्थित मराठा समाजासाठी काही केलं नाही तर आमच्याकडं नोटाचा पर्याय उपलब्ध आहे आणि तो चौथा पर्याय मराठा समाज हा मोठ्या
उमेदवार मराठा.
मराठा उमेदवार असला तरी आम्हाला काही झालं तरी मराठा समाजाचा उमेदवार आहे म्हणून आम्ही मराठा समाजाने पाठिंबा द्यायचा ही भूमिका नाही. 156 मराठा आमदार होते पण एकाने सुद्धा तोंड उघडलं नाही मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. तिकडे OBCचे नेते ओरडून ओरडून राजीनामा देत होते, पण आमचा मराठ्यांचा एक पण आमदार आणि खासदार आणि मंत्री या ठिकाणी मराठा समाजासाठी भूमिका घ्यायला तयार नाही. का आता त्यांना मतदारांची भीती होती, आता ही मतदारांची भीती त्यांना या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
तसं तुम्ही सांगितलं की OBCचे नेते तिकडे ओरडत होते, राजीनामा द्यायला तयार होते, पण इकडे मराठा नेत्यांच्या तोंडातून एक प शब्द सुद्धा निघाला नाही. मग पर्याय कोण आहे मराठा समाजाला? जर मराठाच उमेदवार, त्यांचे मराठीच जर नेते त्यांना पर्याय नाही तर मग पर्याय कोण आहे त्यांना?
या ठिकाणी आम्ही लोकसभेमध्ये पर्याय आमच्याकडं नोटा हा उपलब्ध आहे. जे उमेदवार आम्हाला माहिती आहे की ज्यांनी मराठा समाजासाठी भूमिका घेतली पहिल्यापासून पक्षाच्या विरोधात असू किंवा याच्यामध्ये असू, त्या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी नक्कीच पाठिंबा देऊ, पण ते त्यांनी सिद्ध करायला लागेल. त्याशिवाय मराठा समाज आता काय, आता TV, WhatsApp या सगळ्यावर आम्हाला कळतं कोण समाजाचा उमेदवार समाजासाठी काम करतोय का नाही, किंवा दुसऱ्या समाजाचा उमेदवार समाजासाठी काम करतो का नाही, का त्याची वेगळी भूमिका असती, का कोणी फक्त नावासाठी आणि स्वतःचं नाव मोठं व्हावं म्हणून समाजाचं नाव वापरतोय मराठा समाजाचं, या गोष्टी सगळ्या आम्हाला डोळ्यासमोर आहेत. त्यामुळे आम्ही नक्कीच या ठिकाणी पर्याय उपलब्ध आम्ही करून ठेवलेला आहे, फक्त वेळ आली की आम्ही त्याचा वापर करू.
मला सांगा, 48 लोकसभा आहे, त्यावरती मराठा समाजाचा काय इम्पॅक्ट आहे?
नक्कीच एक असं आहे की मराठा समाज हा 30-32% आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मराठा समाजाची भूमिका जर एक उमेदवार पाडायची भूमिका नक्की असू शकते. आणि आमचं हेच म्हणणं आहे की या समाजाकडे जे उपद्रव मूल्य आहे ते या वेळेला दाखवून द्यावं आणि नवीन लोक निवडून आले तर अधिक आनंद आहे, कारण प्रस्थापित लोकांकडनं काही होऊ शकत नाही. क्रांती ही तरुणांकडनं किंवा नवीन लोकांकडनंच होऊ शकते. त्यामुळं नवीन लोक आले ना, संसद ही चालणार, विधानसभा चालणार आहे, त्यात काही खंड पाडणार नाही, कोणी म्हणू शकत नाही आणि आमच्याशिवाय काही होणार नाही वगैरे वगैरे. ते झालं संपलं, ते तुमचं फक्त मनामध्ये तुमच्या डोक्यात काही कल्पना असतील, परंतु तरुणसुद्धा चांगल्या पद्धतीने राज्य करू शकतात आणि राज्य करू शकतील. त्यामुळं समाजाने जे कोणी होतकरू असतील, ज्या याच्यामध्ये भूमिका मांडणारे असतील, अशा लोकांना म्हणजे आम्ही पर्याय काढू शकतो. आणि ज्यावेळेला आम्हाला असं वाटतंय की हे काही होऊ शकत नाही, त्यावेळेला आम्हाला नोटाचा पर्याय आहे. नोटाच्या पर्यायामधनं निवडून कोणतरी येणार आहे हेही आम्हाला कळतंय, पण आम्ही आमची ताकद म्हणून एवढी मतं आम्ही बाद करू शकतो एवढं आम्ही दाखवून देऊ.
तुमच्याकडे पर्याय कोण आहे? मराठा समाजाचा कोणता नेता वाटतो जो तुम्हाला मराठ्यांसाठी लढेल पुढे जाऊन?
नाही नाही, असं कोणी आम्हाला मराठा, आत्ता तुम्ही वस्तुस्थिती पाहिली असेल तर आम्हाला फसवलंच गेलेलं आहे. मराठा समाजाच्या नेत्यांनी पण आम्हाला फसवले. त्यामुळे मराठा असं कुठलं नेतृत्व आश्वासक नाही आहे की जे मराठ्यांच्या हितासाठी काम करेल. कारण याच्या आधीचं सरकार असो, आत्ताचं सरकार असो, त्याच्या आधीचं सरकार असो, 40 वर्ष संघर्ष राहिलाच नसतं ना. मग जर मराठ्यांचं आश्वासक नेतृत्व असतं तर 40 वर्ष अण्णासाहेब पाटलांचं बलिदान.
तुम्ही आत्ताच म्हणले नेतृत्व नाही आहे मराठ्यांचं, असं कोणी आश्वासक तुम्ही तयार करू शकत नाही का? मग जरांगे पाटील ते नेतृत्व तयार करू शकत नाही?
100% जरांगे पाटील यांचं नेतृत्व या ठिकाणी पुढे येईल आणि त्यानंतर ते पर्याय पण उपलब्ध करतील. परंतु आज जरांगे पाटील स्वतः निवडणूक लढवत नाही आहेत आणि त्यांची कुठलीही तशी इच्छा नाही आहे. फक्त समाजाचं आरक्षण, समाजाचं हित ही त्यांची भूमिका आहे आणि त्यांच्या या भूमिकेमुळेच आज सकल मराठा समाज हा त्यांच्या मागं उभा आहे. त्यामुळे आपण पाहिलं असेल की समाजासाठी नेतृत्व करणारे अनेक जण पुढं आले, पण ते पुढे जाऊ शकले नाहीत, कारण त्याच्या मागं त्यांचा राजकीय स्वार्थ होता. जरांगे पाटलांच्या मागं राजकीय स्वार्थ नाही आहे. ज्याप्रमाणे अण्णासाहेब पाटलांनी त्यांचं बलिदान दिलं, त्यानंतर 52 हुतात्मे झाले, 58 मोर्चे निघाले, त्यातनं सुद्धा नेतृत्व निर्माण नाही होऊ शकलं. परंतु मराठा समाज हा एक आहे हे दाखवण्याची वेळ आता या लोकसभेमध्ये आलेली आहे आणि ते आम्ही यावेळी नक्की दाखवू.
अच्छा, जरांगे पाटील यांच्यावर देखील आता मध्ये आपण जर बघितलं संगीता वानखेडे असतील, काही जे नेते मंडळी जे जरांगे पाटलांच्या सोबतच होते, बावस्कर महाराज असतील, म्हणजे अशा नेते मंडळींनी त्यांच्यावर काही आक्षेप केला की जरांगे पाटील यांनी असं असं केलं किंवा सेटलमेंट केलेली यांनी जाऊन.
आणि या ठिकाणी हा सूर्यावर थुंकण्याचा प्रकार होता. आपणच त्या पाहिलं असेल की त्यानंतर ते सगळे विषय थांबले गेले. काय होतो, योद्धा जेव्हा शरण येत नाही तेव्हा त्याला बदनाम केला जातो. त्याच पद्धतीने मराठा आंदोलन हे बदनाम करण्याचं षडयंत्र या सरकारमधल्या काही लोकांनी केलं होतं आणि म्हणूनच मराठा आंदोलनाची SIT चौकशी या ठिकाणी या राज्यामध्ये नेमली गेली आणि हे सगळ्यात दुर्भाग्य आहे की या महाराष्ट्रामध्येच मराठा समाजाच्या आंदोलनाच्या मागं SIT चौकशी लावली गेली आणि त्याच्या पुढचं जाऊन हाईट म्हणजे हे दोन्ही SIT नेमा म्हणून सांगणारे विधानसभेतले आणि विधान परिषदेतले हे दोन्ही मराठा आमदार होते. याच्यासारखी लाज वाटणारी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये झाली नाही.
शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा मारेकरी कोणता पक्ष वाटतो तुम्हाला?
सर्व पक्ष मराठा समाजाच्या आरक्षणाचे मारेकरी आहेत असं मी म्हणतो, कारण त्याच्यामध्ये तुमच्याकडे सर्व पर्याय उपलब्ध असताना तुम्ही फक्त एखाद्या विशिष्ट समाजाला घाबरून मराठा समाजाला आरक्षण देत नसाल तर ह्या ठिकाणी सर्व पक्ष त्या आरक्षणाचे मारेकरी आहेत असं माझं मत.
धन्यवाद सर. आपण जर पाहिलं तर मराठा समाजाचे, मराठा आरक्षणाचे सर्व पक्ष जे आहे ते मारेकरी आहे आणि आम्हाला नोटा हा पर्याय आहे, कारण की कोणत्याही नेत्यांनी असं समजू नये की आम्हाला कोणता पर्याय नाही, पण मराठा समाजाला नोटा हा एक पर्याय आहे. कॅमेरामॅन अमोल निगुलसर, ऋषिकेश जगताप, city now, Pune.